अमरावती जिल्ह्यातील कुठल्याही लहानशा खेडेगावासारखेच एक गाव लासूर आपल्या उदरात काळ्या पाषाणात कोरलेले एक अद्भुत गूढ दडवून बसलेले आहे. याच गुपिताच्या शोधात विदर्भ वसुधाची चमू निघाली. लासूर गावच्या नागमोडी रस्त्यावरून आम्ही गावाच्या टोकाशी पोहोचलो आणि त्या गुपिताचे पहिले दर्शन झाले. आनंदेश्वर देवालय आमच्या पुढ्यात उभे होते. पुरुषभर उंचीच्या चौथऱ्यावर हे मंदिर प्रतिष्ठापित आहे. गजराजाच्या सोंडेच्या शिल्पांनी सजवलेल्या पायऱ्यांनी आपण प्रवेशद्वार ओलांडून मंदिरात प्रवेश करतो. इतर मंदिरांपेक्षा या मंदिराला वेगळे आणि वैशिष्ट्यपूर्ण बनवतो तो या मंदिराचा बारा खांबांवर तोललेला खुला सभामंडप. या सभामंडपाचे बाराही स्तंभ अलंकृत आहेत. त्यावर विविध भौमितिक नक्षी व देव प्रतिमा कोरलेल्या आहेत. सभामंडपाच्या तिन्ही बाजूला तीन देवस्थाने आहेत. एखादे तीन पाकळ्यांचे पुष्प नाजूकपणे प्रस्तरात कोरून काढावे असे हे मंदिर बांधलेले आहे. मंदिर बांधकामात वापरलेला काळा दगड गाव शिवारात आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतही कुठेच सापडत नाही. तो फार दूर सातपुड्याच्या पर्वतरांगामध्ये आढळतो. हा पाषाण पूर्वीच्या स्थपतींनी मोठमोठ्या लाकडी तराफ्यांवर लादून पूर्णा नदीच्या पुराच्या प्रवाहाबरोबर गाव परिसरात वाहून आणला असावा असे लोक आजही लासूर गावात सांगतात. मुख्य देवालयाच्या गाभाऱ्यात एक दगडी चौथरा दिसून येतो. या दगडी चौथऱ्यावर शिवलिंग स्थापित केलेले असून खालील भागात छोटी नंदी प्रतिमा स्थापित केलेली आहे. इतर शिवमंदिरापेक्षा या गाभाऱ्याची रचना थोडी वेगळी आहे. मुख्य गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या दोन स्वतंत्र मंदिराच्या गाभाऱ्यांमध्ये सुद्धा अलंकृत अशी प्रतिमा पीठे स्थापन केलेली दिसतात. त्यावरही पूर्वी देव प्रतिमा स्थापित असाव्यात. तिन्ही गाभाऱ्यांची प्रवेशद्वारे अतिशय अलंकृत असून त्यावर स्तंभ शाखा कोरलेल्या आहे. मंदिराचा बाह्य भाग विविध भौमितिक नक्षी व आकृत्यांनी अलंकृत केलेला आहे. मंदिराच्या चौथऱ्याचा भाग विविध कोनांनी विस्तारित होणारा असा निर्माण केलेला आहे. बाह्य भागाच्या भिंतीवर सुद्धा हे कोन आढळून येतात. आज मंदिराच्या केवळ स्तंभ आणि छताचाच भाग उपलब्ध आहे, शिखराचा भाग उपलब्ध नाही. हा भाग बहुधा कोसळलेला असावा. प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाह्य बाजूस देवकोष्ठे निर्माण करून त्यात गरुडारूढ विष्णू, नरसिंह, खट्वांगधारी शिवगण, गोवर्धन गिरिधारी श्रीकृष्ण आणि इत्यादी विविध शिल्पे कोरलेली आहेत. लासूरच्या आनंदेश्वर मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे तिथला खुला सभामंडप. हा खुला सभामंडप आपणास एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातो. मंदिराच्या आतमधूनच आपणास आकाश दर्शन होते. चांदण्या रात्री इथून चंद्रदर्शन घेणे हा एक विलोभनीय अनुभव असावा. दुपारच्या वेळी सूर्यप्रकाश सर्व मंदिरभर खेळत राहतो.
या खुल्या सभामंडपाची निर्मिती करण्यामागे काय उद्देश असावा याबद्दल बरीच मते मतांतरे आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर येथे सुद्धा अशाच प्रकारचा मंदिरातील खुला सभामंडप हा तांत्रिकाच्या पूजाविधीचे एक स्थळ असावे असे मानले जाते. लासूर येथील या सभामंडपाची रचना पाहू जाता या मंदिराची निर्मिती सुद्धा तांत्रिक संप्रदायाच्या लोकांनी केली असावी असे वाटते. खिद्रापूर येथील मंदिरामध्ये नंदी प्रतिमेचा अभाव आहे. आनंदेश्वर मंदिरामध्ये असलेली नंदी प्रतिमा ही फारशी प्राचीन नाही, ती या ठिकाणी नंतर बसविण्यात आली असावी. त्यावरून हे मंदिर सुद्धा खिद्रापूर प्रमाणे तंत्र संप्रदायाचे एक केंद्र असावे की काय असे वाटते. गावातील लोकांच्या मान्यतेनुसार ते या मंदिरात रात्री प्रवेश करायला घाबरतात. ही गोष्ट सुद्धा या परिसरातील तंत्र संप्रदायाच्या प्राचीन उपस्थितीची जाणीव करून देते. इतिहासाच्या काळोखात अशा अनेक बाबी दडून बसलेल्या आहेत. हळूहळू त्यावरील पडदा सावकाशपणे दूर सारला जाईल. लासूरचे आनंदेश्वर मंदिर हे त्या दृष्टीने एक आव्हान आहे. विदर्भातील ही या प्रकारची एकमेव रचना. या मंदिराच्या इतिहासाबद्दल फारशी लिखित माहिती उपलब्ध होत नाही. अमरावती जिल्ह्याच्या गॅझेटियरमध्ये या मंदिराबद्दल केवळ चार ओळी लिहिलेल्या आहेत. लासूर या गावाचे नामसाम्य लोणार या विदर्भातील प्राचीन स्थळाशी आहे. लोणारप्रमाणेच लासूरही लवणासुराशी संबंधित असावे काय या दृष्टीनेही विचार करता येऊ शकतो. अशा अनेक शक्यता उरात घेऊन लासूरचे हे गुपित आनंदेश्वर मंदिर अद्यापही उभे आहे. आनंदेश्वराच्या दर्शनाने झालेला आनंद मनात साठवून घेत आम्ही लासूर गावाचा निरोप घेतला आणि पुढील प्रवासाला निघालो.